हाय हॅलो नमस्ते, मी पूजा फूडी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला झटपट कारल्याची भाजी टिफिनसाठी कशी करायची ते दाखवणार आहे. एवढी चटपटीत होते आणि कडू तर अजिबात होणार नाही, कारण मी यामध्ये काही तुम्हाला सिक्रेट टिप्स सांगितलेल्या आहेत. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कोणत्याही क्षणी थोडा जरी आवडला तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. तर इथे बघा, मी चार कारली घेतलेली आहेत आणि आपल्याला अशा पद्धतीने कारलं कट करायचे. त्याच्या मधल्या ज्या बिया आहेत त्या संपूर्ण काढून टाकायच्या आहेत. मी आज तुम्हाला झटपट कारल्याची रेसिपी दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओसुद्धा मोठा होणार नाही आणि रेसिपी करायलासुद्धा तुम्हाला वेळ लागणार नाही. इतकी सोपी रेसिपी मी दाखवते, अगदी कोणीही नऊ शिकाऊसुद्धा सहज करू शकतील. बघा, कारल्याच्या मधल्या ज्या बिया आहेत त्या आपण काढून घेतलेल्या आहेत. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला या कारल्याचे काप करून घ्यायचे आहेत. तर बघा, सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीने मी लांब आधी काप करून घेते आहे. त्यानंतरनं ह्याला मध्यभागी पुन्हा एक कट देणार आहे मी अशा पद्धतीने. म्हणजे आपल्याला खूप लांब लांब खापा नको आहेत, पण जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही संपूर्ण अखंड लांब ठेवल्यात तरी चालेल किंवा यापेक्षा लहान फोडी केल्या तरीसुद्धा चालेल. जशा तुम्हाला आवडतील तशा तुम्ही याच्या फोडी करू शकता. मेन गोष्ट काय आहे की पुढे जी आपल्याला स्टेप करायची आहे ते महत्त्वाचं आहे आणि ह्याची फोडणी महत्त्वाची आहे. तर बघा, अशा पद्धतीने इथे मी संपूर्ण कारली कट करून घेते आहे. तुम्हाला व्हिडिओ जर थोडा जरी आवडला तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, कारण तुमचं एक एक लाईक आणि एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं आहे. आणि हे माझं नवीन चॅनल आहे. माझं जुनं चॅनल जर तुम्हाला माहीत नसेल तर मी आणि बरंच काही असं सर्च केलं की तुम्हाला माझं जे जुनं चॅनल आहे ते भेटून जाईल. त्यावरसुद्धा मी भरपूर कारल्याच्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत. तर बघा, इथे एक ते जे कट केलेलं कारलं होतं ना ते एका भांड्यामध्ये घेतलं. यावरती मीठ घातलं आहे मी आणि हळद घातलेली आहे. हळद घालणं ऑप्शनल नाही आहे, हळद आवर्जून घाला, त्यामुळे कारल्याचा कडवटपणा नव्वद टक्के निघून जातो. तर बघा, हळद आणि मीठ लावून आपल्याला दहा मिनटासाठी फक्त हे कारलं साईडला ठेवून द्यायचे. आता दहा मिनटं कारलं साईडला ठेवलं की तोपर्यंत ह्याच्यासाठी आपल्याला ज्या काही वस्तू लागणार आहेत तोपर्यंत त्याची तयारी करून घ्यायची. म्हणजे जसं की कांदा चिरून घ्यायचा, टोमॅटो कट करून घ्यायचा. मी पुढे तुम्हाला दाखवेलच की मी ह्या सगळ्यामध्ये काय केलं. मी सगळ्यात आधी कांदा टोमॅटो कट करून घेतला, ते दहा मिनटं ठेवलं आहे तर.
कढई ठेवली आहे, कढईमध्ये दोन पळी इतपत तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की यामध्ये जिरं घालून घेतले. जिरं फुललं की लगेचच लसूण पाकळ्या घालायच्या. लसूण ठेचून घेतलेला आहे इथे मी, तुम्हाला हवं तर तुम्ही कट करूनसुद्धा घेऊ शकता, मी ठेचून कट केलेला आहे. आता बघा लसूण एक मिनिटभर फक्त तेलावरती परतवून घेतला. त्यानंतरनं यामध्ये दोन मीडियम साईजचे बारीक कट केलेले कांदे घालायचे. बघा कांदा शक्य होईल तितका बारीकच कट करा. आता हा कांदा आपल्याला तेलावरती छान असा परतवून घ्यायचा आहे. आपली भाजी अगदी चमचमीत आणि टेस्टी होणार आहे. बघा आता कांदा परतायला टाकल्यानंतरनं हे आपल्याला असं हलक्या हाताने चोळून घ्यायचं आणि नळाखाली दोन पाण्याने धुवून घ्यायचे. तर बघा त्याला सेपरेट दहा मिनटं लागलेली नाही आहे, तोपर्यंत आपण बाकीची तयारी केली, त्यामुळे वेळ आरामात वाचणार आहे तुमचासुद्धा. आता ते धुवून मी साईडला ठेवून दिलेलं आहे. इथे आपला कांदासुद्धा बघा छान परतत आलेला आहे. आता कांदा ट्रान्सपरंट झाला आहे ना, लगेचच आपण एक मीडियम साईजचा बारीक कट केलेला टोमॅटो यामध्ये ॲड करूया अशा पद्धतीने. बघा टोमॅटोसुद्धा छान मऊ होईपर्यंत परतायचा, म्हणजे मग भाजी जरा मिळून येते आणि खायलासुद्धा छान लागते. तर मी इथे मीडियम फ्लेमवरती कांदा टोमॅटो दोन्ही छान मऊ होईपर्यंत परतवून घेतलेले आहेत. पाहू शकता तुम्ही अगदी छान कांदा टोमॅटो मऊ झाला आहे. आता आपण यामध्ये काही बेसिक मसाले ॲड करणार आहोत. मसाले खूप बेसिक आहेत बघा. सगळ्यात आधी मी इथे हळद घातली. त्यानंतरनं यामध्ये आपल्याला गरम मसाला घालायचा आहे एक चमचा. लाल तिखट एक चमचा घातला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. बेडगी मिरची पावडर घालायची, त्याचबरोबर धना पावडरसुद्धा घालायची आणि हे सगळे मसाले छान असे एकजीव करून घ्यायचे. तर बघा इथे मसाले संपूर्ण मी मिक्स करून घेतलेले आहेत. बेडगी मिरची पावडरमुळे भाजीला कलर खूप छान येतो, त्यामुळे मी पूर्ण एक चमचा बेडगी मिरची पावडर भाज्यांना वापरत असते. तर बघा इथे आपण कारली घालून घेतली आहेत. कारलं निथळून घालायचं, पाणी घालायचं नाही आहे. त्यानंतरनं चवीनुसार मीठ घालून घेऊया आपण यामध्ये. तर बघा इथे मी चवीनुसार मीठ घालून घेतलं. सुरुवातीला आपण कारल्याला मीठ लावलं होतं, पण ते धुतल्यामुळे पूर्ण निघून जातं, त्यामुळे ते मीठ यामध्ये ॲड करायचं नाही की आधी घातले मग कमी घालूया असं नाही आहे. आत्ता भाजीपुरतं जितकं आवश्यक आहे तितकं मीठ घालून छान भाजी मिक्स करून घेतली. वरतून थोडंसं आपण पांढरे तीळ घातलेले आहेत बघा, कारण की ते आरोग्यासाठी चांगले असतात. आता झाकण ठेवूया आणि एक दोन ते तीन मिनटं वाफ काढून घेऊया. कारलं शिजायला खूप वेळ लागत नाही, कारलं कवळं आहे, त्याचबरोबर मी पातळ कट केलेलं आहे त्यामुळे ते झटपट शिजतं. ही टोटल संपूर्ण भाजी व्हायला सात आठ मिनटं खूप झाले खरं तर. तर बघा आता व्यवस्थित हे कारलं मी हलवून घेते. आपण दोन ते तीन मिनटाची फक्त वाफ दिलेली आहे आणि कारलं अगदी परफेक्ट असं शिजलेलं आहे. झाकण ठेवल्यानंतर ना गॅस बारीक होता ही गोष्ट लक्षात घ्या. तर बघा इथे अगदी व्यवस्थित कारलं शिजलं गेलं आहे. खूप ओव्हरकुक करायचं नाही आहे, हे परफेक्ट शिजलेलं कारलं आहे आपलं, पाहू शकता तुम्ही. तर आता गॅस बंद करायचा आहे, पण त्यापूर्वी यामध्ये अजून एक गोष्ट आपल्याला घालायची आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खरंच धन्यवाद, पण थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक लगेच करून घ्या. इथे बघा सगळ्यात शेवटी छान हिरवीगार कोथिंबीर घालूया, गॅस बंद करूया आणि हे छान मिक्स करून घेऊया अशा पद्धतीने. तर माझी आजची कारल्याची झटपट रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंट करून कळवा. नवीन असाल तर जाता जाता सबस्क्राईब करा. व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.